नमस्कार, आपण आज पाहणार आहोत की माण तालुक्यामध्ये जयकुमार गोरे यांचं वर्चस्व आज देखील अबाधित आहे. माण तालुक्यामध्ये एकटे जयकुमार एका बाजूला आणि विरोधक एका बाजूला अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. या परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांनी आपलं पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. मात्र हे वर्चस्व विरोधक मान्य करायला तयार नाहीत. आपण असं बघूया की विरोधकांची ताकद कुठं कुठं होती आणि कशा पद्धतीनं तरीसुद्धा जयकुमार गोरे कसे त्यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. यामध्ये आता आपण पहिला जो गट आहे त्या प्रत्येक गटवाईज आणि जिल्हा परिषदेच्या गटामध्ये कुठले कुठले नेते होते आणि त्यांनी त्यांची ताकद असताना सुद्धा जयकुमार गोरे यांनी त्यांना कसं धोबी पिछाड केलेलं आहे. आता याच्यामध्ये आंधळी जो गट आहे, या आंधळी गटामध्ये हा त्यांचं जयकुमार गोरे यांचं होम ग्राउंड आहे. तिथं त्यांनी बत्तीसशे पन्नास मताची आघाडी मिळवलेली आहे. आंधळी गटामध्ये असणारे जे नेते आहेत त्यांना त्यांनी यामध्ये आपलं वर जे कर्तृत्व आहे ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. दुसरा गट आहे तो गट आहे बिदाल गट. बिदाल गटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून आमदार जयकुमार गोरे यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली आहे आणि जवळजवळ पाच हजार एकशे शहात्तर मताचं लीड तिथं मिळवलेलं आहे. गोंदवले गटामध्ये साधारण दोन हजार पन्नास मताचं लीड त्यांनी मिळवलेलं आहे. मार्डी गटामध्ये पाचशे नव्वद मताचं लीड मिळवलेलं आहे आणि दहिवडी शहरामध्ये चारशे पंधरा मताचं लीड मिळवलेलं आहे. आणि पुढं आपण बघूया की म्हसवडमध्ये, म्हसवड हे गोऱ्यांचं होम ग्राउंड असं म्हटलं जातं. इथं आमदार जयकुमार गोरे यांनी जवळजवळ तेहतीसशे पंचवीस मताची आघाडी घेतलेली आहे आणि वरकुट्यामध्ये सगळे नेते एकत्र असूनसुद्धा सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी मताची त्यांनी आघाडी घेतलेली आहे. आता बघूया की वरकुटे गटामध्ये जे स्वतः खासदारकीचे दावेदार होते अभय जगताप यांचं ते होम ग्राउंड आणि त्यांची तिथं ग्रामपंचायत पण आहे. असं असताना सुद्धा त्यांनी स्वतः प्रयत्न करून देखील आमदार जयकुमार गोरे यांनी सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी मताची मिळवलेली आघाडी निश्चितपणानं त्यांचं जयकुमार गोरे यांचं वर्चस्व सिद्ध करणारी आहे. मात्र खासदारकीच्या निवडणुकीला उभे राहणारे अभय जगताप यांना यामध्ये अधिक विचार करण्यास भाग पडणारं हे मताधिक्य आहे. याच वरकुट्यामध्ये सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई हे काम करतात, त्यांचं स्वतःचं होम ग्राउंड आहे आणि जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्या भाऊजाई निवडून आलेल्या आहेत. असं असताना सुद्धा त्यांनी स्वतः ताकद लावून देखील सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी मताचं जे आमदार जयकुमार गोरे यांनी मिळवलेलं लीड आहे नक्कीच वाखाणण्यासारखं आहे. आणि या वरकुटे गटामध्ये नक्की तुतारी वाढणार अशी परिस्थिती असताना सुद्धा आमदार जयकुमार गोरे यांनी कमळ वाढवलेलं आहे. आणि आपण हे बघतोय की या सगळ्या गोष्टींमध्ये आता म्हसवड सारखं शहर आहे, या म्हसवड शहरामध्ये जवळजवळ सत्तर टक्के मतदान हे कमळाला झालेलं आहे. म्हणजे आमदार जयकुमार गोरे यांनी म्हसवडवर आपली पकड कायम असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. जवळजवळ तेहतीसशे पंचवीस मताची आघाडी इथं मिळवलेली आहे. यामुळं आपल्या लक्षात येतं की आता विरोधकांना जयकुमार गोरे एकटे भारी ठरलेले आहेत. गोंदवली गटामध्ये गोंदवली जो गट आहे आणि दहिवडी आहे हे विद्यमान जे राष्ट्रवादीचे नेते आहेत प्रभाकर देशमुख यांचं ग्रोम होम ग्राउंड आहे. मात्र प्रभाकर देशमुखांचं होम ग्राउंड असताना सुद्धा त्या दोन्ही ठिकाणी आमदार जयकुमार गोरे यांनी मिळवलेली जी आघाडी आहे नक्कीच विचार करण्यासारखी आहे. दोन हजार पन्नास मताचं गोंदवलेमध्ये लीड घेतलं आणि दहिवडीमध्ये सुद्धा साधारण चारशे पंधरा मताचं लीड त्यांनी मिळवलेलं आहे. फक्त मार्डी गटामध्ये गोरे यांना फारसं लीड नाही मिळालं, पण तरीसुद्धा पाचशे नव्वद मताचं लीड गोंदवले जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी मिळवलेलं आहे. एकूणच परिस्थिती पाहता आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये गोरे सगळ्यांना भारी ठरतील असं निश्चित आहे. लोकसभा आणि विधानसभेची गणितं जरी वेगळी असली तरी विरोधकांना मात्र यामध्ये आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तरीसुद्धा विरोधक आपणच कसं श्रेष्ठ आहे आणि आपण कशा पद्धतीने जिंकू शकतो असे गणितं मांडतात आणि विरोधकाचं इथं चुकतंय. या निवडणुकीतला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो ओबीसी फॅक्टर आहे. तो ओबीसी फॅक्टर बऱ्यापैकी आज देखील आमदार जयकुमार गोरे यांच्या बरोबर आहे. नेते मंडळी एकत्र होती, पण नेते मंडळीमध्ये असणारा सुसंवाद विरोधकामध्ये नव्हता. विरोधक आपापल्या पद्धतीनं काम करत होते, प्रत्येकजण आपल्याला स्वतःला मोठं समजत होता आणि याच्यामुळंच की काय त्यांच्यामध्ये नेतृत्वाचा अभाव होता आणि हीच गोष्ट आमदार जयकुमार गोरे यांना फायद्याची ठरली आणि दरवेळेला आमदार जयकुमार गोरे मताच्या विभागणीचा फायदा करून घेतात. मात्र यावेळेला त्यांनी नेत्यात असणाऱ्या मतभेदांचा फायदा करून आपण सर्वपेक्षा श्रेष्ठ आहे हे पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. म्हणून आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या वेळेला विरोधकांना अधिक आत्मपरीक्षणाची गरज आहे, अधिक स्वतः जास्तीत जास्त होम ग्राउंडवर काम करण्याची गरज आहे असं मात्र दिसून येत आहे.